CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
कोयाळी जाधव येथे अयोध्येमधील अक्षता कलशाची मिरवणूक. रिसोड तालुक्यातील कोयाळी जाधव येथे अयोध्येतील कलशाची मिरवणुकीच्या वेळी गावात भजनी मंडळींची मिरवणूक काढून अयोध्येतील अक्षता गावात वाटण्यात आल्या. यावेळी महिला व गावकऱ्यांचा सहभाग होता. CCN न्यूजसाठी अजय पाटील जाधव, वाशिम.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.